नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे संक्रांत आणि संक्रांतीच्या एक दिवस आधी येते ती म्हणजे bhogi. तर भोगीच्या दिवशी आपण भोगीची भाजी बनवतो. तर आज आपण आपल्या किचनमध्ये ही भोगीची भाजी कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. खूप छान भोगीची भाजी बनते. खूप साऱ्या भाज्या एकत्र करून ही भाजी बनवली जाते, त्यामुळे तिची टेस्ट खूप छान. चला तर मग आता वेळ न घालवता रेसिपीला इथं सुरुवात करूया. भोगीची भाजी बनवण्यासाठी इथं मी कांद्याची पात बारीक कट करून घेतली आहे, बटाटा घेतला आहे, फ्लावर, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, वांग, वालाच्या शेंगा, पावट्याच्या शेंगा, ओले हरभरे, वाटाणे, बारीक चिरलेलं गाजर. ह्याच्यामध्ये पालकची भाजी, चाकवताची भाजी, बोरं, पेरू, तुरीच्या शेंगाही घातल्या जातात, पण आता माझ्याकडे नाही आहेत त्यामुळे मी घातलेल्या नाही आहेत. तुम्हाला जर मिळाल्या तर ते तुम्ही घालू शकता. आता भोगीच्या भाजीसाठी आपण मसाला बनवून घेऊया. इथं कढई गरम व्हायला ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये खोबरं घ्यायचं आहे, 1 चमचा जिरे घ्यायचे आहेत, 1 चमचे तीळ घ्यायचं आहे. भोगीच्या भाजीत तीळ टाकायचं, तीळ टाकल्यानंतर खूप छान लागते. 2 तुकडे दालचिनीचे घेतले आहेत, 1 चक्री फूल घेतला आहे, 2-3 लवंगा आणि मिरे घेतले आहेत. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित हा मसाला वाटला जाईल. आता हे सर्व व्यवस्थित भाजलं गेलं आहे. याच्यामध्ये 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत, त्याही आपल्याला मिनिटभर भाजून घ्यायच्या आहेत आणि नंतर गॅस बंद करायचा आहे. आता हा मसाला आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. मसाला वाटताना हा मसाला आपल्याला जास्त बारीक नाही वाटायचा, थोडासा जाडसरच हा मसाला ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने हा मसाला वाटायचा आहे. चला आता भाजी बनवायला सुरुवात करूया. गॅसवरती कढई घेतली आहे. कढईमध्ये 4 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात मोहरीची फोडणी द्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे टाकायचे आहेत. आता आपल्याला बारीक चिरलेला जो कांदा घेतला होता तो टाकायचा आहे. आता 2 ते 3 मिनिट आपल्याला कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर आता बदलला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे बारीक चिरून घेतलेलं टोमॅटो होतं तेही टाकायचं आहे आणि टोमॅटोही व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता टोमॅटो व्यवस्थित भाजलं गेलं आहे. ह्याच्यात 3 चमचे कांदा लसूण मसाला टाकला आहे, 1 चमचा हळद टाकली आहे.
एक चमचा गरम मसाला टाकला आहे आणि एक चमचा धने जिरे पूड टाकली आहे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित परतवून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये जो आपण वाटून घेतलेला मसाला होता तोही टाकायचा आहे आणि हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता मसाला व्यवस्थित परतवला गेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये ज्या आपण भाज्या कट करून घेतल्या होत्या त्या टाकायच्या आहेत. आता इथं कट केलेल्या भाज्या टाकल्या आहेत. भाज्या टाकल्यानंतर हे पुन्हा व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एक मिनिटभर हे परतवायचं आणि याच्यामध्ये गरम पाणी आपल्याला टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यानंतर हे पुन्हा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि ही भाजी शिजण्यासाठी ठेवून द्यायची आहे. आता ह्या भाजीला व्यवस्थित उकळी आल्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. पहिल्यांदा ही भाजी शिजवून घ्यायची आणि मगच शेंगदाण्याचं कूट टाकायचं. आता भाजी शिजली गेली आहे, त्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे. आता कूट टाकल्यानंतर पुन्हा 10 ते 15 मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकताय भाजी एकदम व्यवस्थित शिजली गेली आहे. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. भाजी बनवून तयार झालेली आहे. तर आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे. ही भोगीची भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. तेल लावून बाजरीची भाकरी बनवायची आणि त्याच्याबरोबर ही भाजी खायची, खूपच छान लागते. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आणि त्याचबरोबर हिरवी कांद्याची पात असली ना तीही खूप टेस्टी लागते. गरमागरम भात पण बनवला आहे आणि त्याचबरोबर जी आपण तिळाची चिक्की बनवली आहे ती पण घ्यायची, खायला खूपच टेस्टी लागते. तर ही भोगीची थाळी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.